नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी पन्हाळा तालुक्यामधून बोलत आहो. पन्हाळा पश्चिम भागामध्ये गेल्या 2018पासून उन्हाळी नाचणीचं मोठ्या प्रमाणावर उत्पादन घेतलं जातं आणि या अनुषंगाने आज मी उन्हाळी नाचणीचा जो प्लॉट आहे तो दाणे भरण्याच्या अवस्थेत आहे. काढणीसाठी साधारण 8-10 दिवसाचा कालावधी लागणार आहे. तर अशा ह्या प्लॉटची मी तुम्हाला माहिती देणार आहे. साधारण जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये ह्याची लागण केली आणि आता जवळजवळ तो 120 दिवसांच्या दरम्यान हार्वेस्टिंगच्या तयारीमध्ये आहे. तर सदरचा प्लॉट हा 20 गुंठे आहे. अतिशय खूप चांगला प्लॉट आहे. तर या प्लॉटमध्ये आपण जर बघितलं तर त्याची कणसे किती चांगले आहे. त्याची उत्पादकता बघितली तर साधारण ही एकरी 22 क्विंटल इतकी जाणार आहे. तर या अनुषंगाने आपण हा व्हिडिओ तयार केलेला आहे. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला आता सर्व शेतकऱ्यांना ह्याची उन्हाळी नाचणी संदर्भातली माहिती मिळेल. आणि आता येणारा जो खरीप हंगाम आहे तर खरीप हंगामामध्ये सुद्धा ह्याचे चांगले उत्पादन घेता येते. अशा पद्धतीने हा उन्हाळी नाचणीचा जो प्रयोग आहे त्या प्रयोग यशस्वी झालेला आहे.